Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. दिघंची येथील श्रीनाथ देवस्थानच्या जमिनीवर अतिक्रमण झाल्याने विश्वस्त आक्रमक झालेत. या अतिक्रमणानंतर विश्वस्तांसह विरोधकांमध्ये वादावादी देखील सुरू झाली आहे. तर मोबाईलवर चित्रीकरण करताना ॲट्रॉसिटीची धमकी दिल्याचे विश्वस्तांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे देवस्थान विश्वस्तांनी पोलिसांकडे धाव घेऊन या प्रकरणी कारवाईची मागणी केली आहे. आटपाडी तालुक्यातील दिघंची येथील श्रीनाथ देवस्थान ट्रस्टच्या मालकीच्या गट क्रमांक सोळा तेरा मधील जमिनीवर काही जणांनी बेकायदेशीर अतिक्रमण सुरू केल्याचा प्रकार देवस्थानचे विश्वस्त कालिदास अंकुश शिंदे आणि देवीदास अंकुश शिंदे यांनी निवेदन देऊन प्रशासनासमोर मांडला आहे. निवेदनातील माहितीनुसार बळीराम मधुकर रणदिवे, संभाजी साठे आणि ताई साठे यांनी जेसीबीच्या सहाय्याने सदर जमिनीवर चरी मारून घराचे बांधकाम सुरू केल्याने विश्वस्तांनी आटपाडी पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत कारवाईची मागणी केली आहे. तर या अतिक्रमण ठिकाणी चित्रीकरण करण्यासाठी गेले असता ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देण्यात येत आहे, असा आरोप देखील देवस्थानच्या विश्वस्तांनी केला आहे. एकूणच या प्रकारामुळे दिघंची परिसरातील वातावरण चांगलेच तापले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने या प्रकरणी लक्ष घालून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
आज मी आपणासमोर एक अतिशय गंभीर असा विषय समोर ठेवत आहे, जो की जी डवरी समाजाची दिघंची येथील जी श्रीनाथ देवस्थान ट्रस्टची जी जमीन आहे त्यामधील जो गट क्रमांक आहे सोळाशे तेरा, या गटावरील जमिनीवर दिघंची येथील माजी ग्रामपंचायत सदस्य बळीराम रणदिवे हे अतिक्रमण करत आहेत. त्या संदर्भात आज मी ही बाईट देत आहे. वरील विषयानुसार मी आपणास विनंती करत आहे की श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट ए सातशे दहा ही ट्रस्ट एकोणीसशे त्रेपन्नला धर्मादाय कायद्यानुसार नोंदणीकृत केलेली आहे.
गट क्रमांक सोळाशे तेरा मध्ये देवस्थान ट्रस्टचे किमान सतरा एकर जमीन आहे. या सतरा ज एकर जमिनीमधील पाच ते सहा गुंठ्यावरती बळीराम मधुकर रणदिवे, संभाजी साठे, ताई साठे यांनी जबरदस्तीने दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे सी बीच्या साह्याने चारी मारून बांधकामासाठी पाया काढलेला आहे आणि अतिक्रमण केलेलं आहे. सदर जा जागा ही श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट दिघंची यांची मालकीची आहे. या संदर्भात गेली अनेक वर्ष श्रीनाथ देवस्थानच्या संदर्भात आम्ही कोर्ट केसेस खेळत आहोत. याची दखल घेऊन माननीय धर्मदाय आयुक्त साहेब यांनी श्रीनाथ देवस्थान समिती स्थापन केलेली आहे. सदर श्रीनाथ देवस्थान समिती यामध्ये माननीय तहसीलदार आटपाडी, माननीय मंडलाधिकारी दिघंची, त्यानंतर माननीय ग्राम सेवक दिघंची, त्यानंतर मी डॉक्टर कालिदास अंकुश शिंदे व माझे मोठे बंधू देवीदास अंकुश शिंदे यांची विश्वस्तपदी आणि अध्यक्षपदी निवड केलेली आहे. या सदर ट्र ट्रस्टच्या जी देवस्थानची जी कामे आहेत आणि कार्य आहेत, तसेच या देवस्थान जमिनीची देखभाल करणं, तिचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. असे असताना बळीराम रणदिवे जो आहे ट्रस्टच्या मालकीचे असणारे सोळाशे तेरावरतील जमिनीवर बळजबरीने घर बांधण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला आम्ही थांबवायला माझे मोठे बंधू देवीदास अंकुश शिंदे व समाजातील अन्य मान्यवर गेलेला गेले असता त्यांच्यावरती अंगावरती धावून येणे, शिवीगाळ करणे, तसेच आपल्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करणे अशी धमकी देत आहेत. यामुळे या देवस्थान जमिनीचे संरक्षण करायचे कसे असा मूलभूत प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. सदर पक प्रकरणी आम्हाला न्याय मिळावा आणि सदर जे बळीराम रणदिवे आहेत व त्यांच्याला त्यांच्याबरोबर जे दहा पंधरा मुलं जे येतात त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि आम्हाला संरक्षण मिळावे ही विनंती आहे. मी डॉक्टर कालिदास शिंदे, श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट विश्वस्त अध्यक्ष, दिघंची. धन्यवाद.
Geo Marathi, ते धडक ते धडक.